जो मटक्याच्या माध्यमातून गुटखा खाऊन दारू पिऊन तो देशोधडी लागायले, त्यांचे माझ्या मात्या भगिनीचे, माझ्या लाडक्या बहिणीचे संसार उद्ध्वस्त व्हायले, ते कशामुळं? या अवैध धंद्यामुळं. मग रस्त्याची व्यवस्था नाही, नाल्यांची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, अशी भकाळ त्या औंढ्याची अवस्था करून यांनी टाकलेली आहे. आणि त्या औंढ्याच्या मंदिराचा 20 कोटीचा निधी, तर जर आम्हाला जर संधी दिली तर येत्या 6 महिन्यामध्ये नगरपालिका आम्ही पदभार स्वीकारल्या 6 महिन्याच्या आत त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना समाज मंदिर आणि उर्दू घर बांधून देण्याची आम्ही संकल्पना.
नमस्कार, story.com मध्ये आपले स्वागत आहे. हिंगोली नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून राजकीय वातावरण तापले आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे नगराध्यक्ष पदासाठी विनायकराव भिसे यांच्या बहीणबाई अर्चना भिसे ह्या निवडणूक रिंगणात उभी आहे. तर आपण त्यांच्याकडून जाऊ की कशा प्रकारे हे निवडणूक लढविल्या जात आहे आपल्याकडून.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी विनायकराव भिसे पाटील, माझी भगिनी अर्चना भिसे ह्या नगराध्यक्ष पदासाठी हिंगोली शहरामध्ये उभ्या आहेत. तर हिंगोली शहरामध्ये जर म्हणायचं, विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हिंगोली शहरामध्ये स्वच्छ हिंगोली, क्लीन हिंगोली आणि ग्रीन हिंगोली ही आमची संकल्पना राहणार आहे. तर येत्या काळामध्ये जर आपल्याला आम्हाला जनतेने जर सेवा करण्याची जर संधी दिली तर हिंगोली शहरामध्ये या येणाऱ्या पहिल्याच पावसाळ्यामध्ये आम्ही 10 लाख झाडं लावून ते लावायचेच नाही तर ते जोपासण्याची सुद्धा आम्ही संकल्पना मांडलेली आहे. आणि दुसरा जे प्रश्न आहे ते म्हणजे की हिंगोलीमध्ये नाल्या पाण्याचा हे तर प्रश्न आहेच आहे, पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे मुद्दा आहे की हिंगोली शहरामध्ये जे की जनावरांचा दवाखाना होता तर ती जागा त्या ठिकाणी ती दवाखाना नवीन इमारतीत स्थलांतरित झालेला आहे. तर ती जी जुनी इमारत आहे ती जागा मोकळी झालेली आहे. तर त्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आमच्या मुस्लिम बांधवांची एक मागणी होती की ती मागणी अशी होती की बाबा त्या ठिकाणी आम्हाला एक उर्दू घर आणि समाज मंदिर बांधून द्या. तर जर आम्हाला जर संधी दिली तर येत्या 6 महिन्यामध्ये नगरपालिका आम्ही पदभार स्वीकारल्या 6 महिन्याच्या आत त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना समाज मंदिर आणि उर्दू घर बांधून देण्याची आम्ही संकल्पना ठेवलेली आहे आणि त्यांना वचन आम्ही देण्यासाठी वचनबद्ध आहोत. ही एक आहे. दुसरं, हिंगोली शहर हे पूर्णपणे हिंगोली शहरामध्ये विस्तार मोठा आहे. आमच्या ग्रामीण भागातील महिला माता भगिना हिंगोली शहरामध्ये येतात, त्यांचं काम तहसीलला असते, कारण की हे मुख्यालयाचं शहर आहे. कलेक्टर ऑफिसला येतात, तहसीलला येतात, SP ऑफिसला येतात. आल्याच्यानंतर त्यांना हिंगोली शहरामध्ये कुठेही स्वच्छताघर, महिलांसाठी स्वतःचे स्वच्छताघर नाही. तर आम्ही जर आलो सत्तेत तर हिंगोली शहरामध्ये सर्वप्रथम महिलांना 5 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी 5 स्वतंत्र महिलांचे स्वच्छतागृह निर्माण करू आणि हे निर्माण करून त्यांना 6 महिन्यामध्ये आम्ही हे स्वच्छतागृहाचे त्यांना देण्याचं अभिवचन देतो.
आपण हिंगोलीचं बीड होऊ देणार नाही हे असे का म्हणतात?
आता ह्याच्या मागचं काय माहिती आहे की हिंगोलीचा आका कोण हे सर्वांनाच माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता कळमनुरीचे आमदार हे म्हणतात की मला हिंगोलीमध्ये नगराध्यक्ष मला निवडून द्या, माझ्या बंधूला निवडून द्या. खरं पाहिलं तर त्यांना हिंगोलीमध्ये, हिंगोली शहरामध्ये मतं मागण्याचा कुठलाच अधिकार नाही, कारण की ते कळमनुरीचे आमदार आहे. त्या कळमनुरीमध्ये एक नगरपंचायत आणि एक नगरपालिका आहे. त्या नगरपंचायतीचा आणि नगरपालिकेचा त्यांनी काय अवस्था केलेली आहे. कळमनुरी विधानसभेमध्ये औंढा नागनाथ हे हिंदूंचं श्रद्धेचं स्थान आहे. आठवे ज्योतिर्लिंग आहे. आठवे ज्योतिर्लिंग असून ते पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, नाल्यांची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही. अशी भकाळ त्या औंढ्याची अवस्था करून यांनी टाकलेली आहे. आणि त्या औंढ्याच्या मंदिराचा 20 कोटीचा निधी, म्हणजे 20 कोटी रुपये त्या मंदिराचं लोकांच्या दानातून आलेलं 20 कोटीचं त्यांचं ते डिपॉझिट होतं, फिक्स डिपॉझिट, यांनी तोडलं. ते फिक्स डिपॉझिट मोडून ते विकासासाठी पैसे वापरतो म्हणजे ते पैसे कुठे गेले, काय विकास केला दाखवा ना तुम्ही. त्यांनी कुठं विकास केला? पहिले आमदार साहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेले जे नगर आहेत किंवा नगरपंचायत तिथला विकास करावा आणि नंतर हिंगोली शहरामध्ये हिंगोलीच्या नगरपालिकेमध्ये त्यांनी मतदान मागावं. आणि हिंगोलीचं जर पाहिलं तर हिंगोलीचं बीड, तर हिंगोली शहरामध्ये या लोकांचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर आहेत. कळमनुरीचे आमदार आहेत, यांचे मटके, गुटके, दारू, वाळू म्हणजे प्रत्येक अवैध धंदे यांचे आहेत. माझ्या लाडक्या बहिणीला हे 1000 रुपये देतो म्हणून प्रलोभन द्यायले, 1000 रुपये देतो म्हणून प्रलोभन द्यायले. पण ह्या लाडक्या बहिणीने समजून घ्यायला पाहिजे की त्यांचा लाडका दाजी जो मटक्याच्या माध्यमातून गुटखा खाऊन दारू पिऊन तो देशोधडी लागायले, त्यांचे माझ्या मात्या भगिनीचे, माझ्या लाडक्या बहिणीचे संसार उद्ध्वस्त व्हायले. ते कशामुळं? या अवैध धंद्यामुळं, मटक्यामुळं, गुटक्यामुळं, दारूमुळं यांचे संसार उघड्यावर पडायले. आणि त्या लाडक्या बहिणीला 1000 रुपये देऊन हे बोळवण करायले, त्यांची 1000 रुपये देऊन बोळवण करायले. तर माझं लाडक्या बहिणींना हात जोडून विनंती आहे की माझ्या बहिणी हो, की तुम्ही जरा डोळे उघडा आणि या अवैध धंदे बंद करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. या मटक्यावाल्यांना, या गुटक्यावाल्यांना हिंगोलीच्या बाहेर हद्दपार करून टाका. जोपर्यंत हे मटक्यावाले गुटक्यावाले हद्दपार होणार नाही तोपर्यंत हिंगोलीच्या मायमाऊलीचा विकास होणार नाही. नसता संसार उघड्यावर पडतील. आजच मटके आणि क्लब जागोजागी आहे, उद्या तुमच्या घरापर्यंत, तुमच्या घराच्या बाहेर माणसं येऊन उभे राहतील. जसं कुरिअरनं सामान येते का, तसं तुम्ही घरात बसून तुमचा नवरा ऑर्डर देईल, हा 2 दारूचे बाटवा पाठवा, तर हे अवैध धंद्यावाले तुमच्या घरी येतील कुरिअर सारखं आणि घरापाशी तुमची घरपोच दारू आणून देतील. मटक्याच्या चिठ्ठ्या तुमच्या घरपुढे तुमच्या घरी येतील आणि नवऱ्याला म्हणतील काय लावायचं सांग, मटक्यात एका लावायचा का दुरी लावायचा, घरात येतील, घरून मटका लिहून घेऊन जातील. अशी अवस्था हिंगोलीची होईल. त्याच्यामुळं मटक्याला देसाल लीड तर हिंगोलीचा होईल बीड, मी असं म्हणतो.
तर हे होते आपल्यासोबत ठाकरेगट शिवसेनेचे नेते विनायकराव भिसे. story.com साठी रमाकांत पोले, हिंगोली.